नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर तुम्हाला माहितीच आहे की मी भारतात आलेली आहे. आज आहे हरतालिका तीज. तर मी आईसोबत आता मंदिरात पूजेला जात आहे. तर या ठिकाणी ही साडी मी नेसलेली आहे. हे बघ. दिसते.
नवचौती विक्राळा ब्रह्मांडी माळा.
चालू करून दिलाय.
तुम्हाला ते असं
आई आणि मी हरतालिकेच्या पूजेसाठी गेलो होतो एका मंदिरामध्ये. तिथे पंडितसुद्धा होते पूजाविधी सांगण्यासाठी. खूप गर्दी होती, नंबर लागले होते पूजेसाठी. तर खूप छान झाली पूजा, छान वाटलं आईसोबत आज पूजेला जाऊन. तर तुम्हाला माहितीच आहे मी भारतामध्ये आलेले आहे आणि आता बरेच दिवस झाले मला येऊन इथे. घरी आलो, हरतालिकेची कहाणी वाचली. तर आईसोबत खूप छान वाटतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
बाजूला होती का तुला चटका लागेल. तुम्हाला ते असं.
बाजूला होती का तुला चटका लागेल.